श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामींचे हे विचार ऐकून तुम्हालाही स्वामी समर्थ महाराजांचा अनुभव नक्कीच येईल. आपले स्वामी सांगतात, वेळ कितीही वाईट आली म्हणून डगमगू नकोस. आम्ही आजही सर्व दुःखे संकटे संपवू शकतो, पण हे भोग भोगूनच संपवायचे असतात. भोग भोगून संपवले की मागचे दुःख पुढे येत नाही. विश्वास ठेवा, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. तुझ्या मनाचा गोंधळ मी समजू शकतो. तुला जे दिसतंय ते सत्य आहेच, पण जे दिसत नाही ते जाणून घेण्याचा प्रयत्न करा. खरं सत्य त्यातच आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जे मला ओळखतात ते माझ्यावर कधीच शंका घेत नाहीत आणि जे माझ्यावर शंका घेतात त्यांनी मला कधी ओळखलंच नाही. तुमच्या काही वाईट आठवणी असतील तर त्यांचा परिणाम वर्तमानावर होऊन देऊ नका. त्यातून केवळ अनुभव घ्या. करता आणि करविता हे स्वामीच आहेत हे माहीत असूनही मीपणा मिरवतो. अशी कशी तुमची भक्ती, असे कसे तुमचे समर्पण? स्वामीच अंत आहे, स्वामीच आरंभ आहे, स्वामीच सृष्टीचा प्रारंभ आहे. आपण केलेली ही सेवा स्वामीच आपल्याकडून करून घेत असतात. स्वामी तुमच्या मदतीला सांगून नाही तर न सांगता येतील. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. आपल्या अंतःकरणामध्ये स्वामी आहेत, ते आपल्याला हरू देणार नाही. या कलियुगात स्वामी आपल्याला एकटं सोडणार नाहीत. जी झुंज तुम्ही मनाशी खेळत आहे त्यात स्वामी तुम्हाला मार्ग दाखवतील. स्वामी म्हणतात, नको होऊ उदास, मी आहे आसपास. डोळे बंद करून आठवण बघ, मी आहे तुझा विश्वास. नकळत तुझ्यासमोर असा क्षण येईल ज्याची तुम्ही आशा सोडली होती, ते स्वप्न खरं होईल. निश्चिंत राहा, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके स्वामींना तुमच्या मनात काय चालले आहे हे माहीत आहे. नामस्मरण करताना तुम्ही स्वामींना पाहत नसताल, पण स्वामी तुम्हाला पाहतात, कारण स्वामी तुमच्या हृदयात आहेत. तुम्ही स्वामींचे नाव घेता म्हणून स्वामी तुमच्या पाठीशी आहे. तुमच्यासाठी जे सर्वोत्तम आहे ते स्वामी देणारच. त्यासाठी तर हा खेळ रचला आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. घाबरू नका, भीती ही मनाचा खेळ आहे. आत्मविश्वास हे आत्म्याचे बळ आहे आणि स्वामी या बळाची ताकद आहे. तुम्ही फक्त स्वामींचे नामस्मरण करत राहा. तुमचे आयुष्य कसे स्वामी सुखमय करतात ते स्वामी बघतील. स्वामी चुकीचे वागणाऱ्यांना लवकर प्रचिती देत नाहीत. प्रचिती दिली तर त्यांच्या पापांचा घडा कसा भरेल आणि नाही भरला तर शिक्षा कशी मिळणार? त्यामुळे शांत राहून स्वामी त्यांना चुका करून देतात. अध्यात्मात, भक्तीत, सेवेत कोण किती वर्षापासून आहे हे महत्त्वाचे नाही, तर त्याचा विश्वास, भक्ती किती आहे यावर ठरतं. स्वामींना सर्व भक्त सारखेच आहेत. चुकलेल्यांना मार्ग दाखवा, अनाथांचा आधार बना, भुकेल्याला खाऊ घाला. स्वामी सदैव तुमच्या पाठीशी आहेत.
तुमच्या वाटेला आलेले भोग हे या जन्माचे नाही तर त्याच्या मागच्या जन्माचे, त्याच्या मागच्या जन्माचे कर्माचा हिशोब एकत्र होत असतो. स्वामींना सर्व भक्त हे सारखेच असतात. ज्या भक्तीत शंका आली त्या भक्ती त्या भक्ताची परीक्षेची वेळ येते. तुम्ही सर्वांना माफ केलं तो तुमच्या मनाचा मोठेपणा आहे, पण स्वामींच्या काठीला न्याय करावाच लागतो. ती वाजत नाही पण नेमकी बसते. स्वामी म्हणतात, कधी कधी जीवनात इतके बेधुंद व्हावं लागतं, दुःखाचे काटे टोचतानाही खळखळून हसावं लागतं. याला जीवन म्हणायचं असतं. दुःख असूनही दाखवायचं नसतं. पाण्याने भरलेल्या डोळ्यांना पुसत आणखी हसायचं असतं. अनुभव आलेल्या काही लोकांची ही भावना असते की कुणाला सांगायचे नाही, हे माझे वैयक्तिक अनुभव आहेत, तर कुणी आपली टिंगल करेल, आपली अंधश्रद्धाळू आणि मागासलेले अशी ओळख होईल, म्हणून कुणाला सांगत नाहीत. पण असे नसते. तुम्हाला जर असे चांगले अनुभव येतात ते स्वच्छ भावनेने लोकांपर्यंत पोहोचवा. हजारातून एक जरी तुमच्यामुळे भक्ती मार्गाला लागला तरी त्याचे खूप मोठे पुण्य तुम्हाला मिळेल. व्यसनाकडे वळवणारे खूप भेटतील, पण भक्ती मार्गाला लावणारे खूप कमी भेटतात. तुम्ही त्यांच्यातले व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.